अय कल्लू, इथं कशाला लावला फोन?
अरे जरा हळू बोल, चर्च आहे. चर्च मग हळू दमान जरा.
अय कल्लू, अरे इकडे कुठं आणलं मला चर्चमध्ये? का इकडे कोणाचं लग्न आहे का काय जेवायला?
ए तुला जेवायशिवाय दुसरं येतं का काय? चर्चमध्ये काय जेवायला आलो काय?
मग
अरे माझ्या वडिलांचे मित्र होते विलियम डिसोजा, ते लहान असताना मला इथं घेऊन यायचे. तेव्हापासून मला चर्चमध्ये यायला खूप आवडतं. इथं आलं की खूप शांत आणि असं मनाला बरं वाटतं. मग त्यामुळं मी कधी मला टेन्शन उदास असं वाटलं तर एखादी चक्कर मारीत असतो चर्चला.
हो कल्लू, आणि मग तुझं नाव तर कल्लू सखाराम डिसोझा ठेवायला पाहिजे.
अरे
अरे तू सर्व धर्म समभावतेचा प्रतीक आहे, प्रतीक.
बरं बरं चल देवाच्या पाया पडू, चल तिकडे चल.
होय कल्लू, केवढं मोठं चर्च आहे रे हे.
अरे जेवढं वरून मोठं आहे का तेवढं आतून पण तितकंच मोठं आहे.
हो ना?
हा तुला दाखवतो ना आतून, चल. आईला रिठ्या तुझ्या नशीबच खराब आहे रावलंय,
काय झालं?
चर्च बंद आहे. चल मग बाहेर बसू तिकडे. अरे रिटे, प्रार्थना करणं गरजेचं आहे, कशी केली पाहिजे ते महत्वाचं नाहीये. रिटे कसं वाटलं मग? भारी वाटलं ना?
हा एकदम भारी वाटलं राव. पण कल्लू, आपण तू इथं मला बोललो कशाला?
कशाला बोलवलं म्हणजे?
हा
अरे तूच म्हणला ना बायको संग किरकिर झालेली आहे, तेच तुझं डोकं शांत करण्यासाठी इकडे घेऊन आलो ना तुला.
अरे तीच ना, बायको बायको बायको, ह्या बायकोने ना मला वैताग आणून सोडलाय बघ, वैताग आणून सोडलाय. कल्लू, तू माझा मित्र आहे म्हणून तुला सांगतो. अरे ती म्हणली डोकं दाब, तू डोकं दाबून देतो. कंबार दाब तर कंबार दाबून देतोय. धुणं धु म्हणलं तर धुणं सुद्धा धुतोय मी. हा, आता ते चार भिंतीच्यात केलेलं बरं आहे का नाही? करतोय का नाही चार भिंतीत? तिने मला काल चौकामध्ये चार माणसात तोडवलंय.
अरे बाप, बायकोनी?
हा.
बायकोनी? अरे वहिनीने तोडल तुला? अरे तू गडीसारखा गडी माणूस तू, अरे बायकोन तोडल तुला?
अरे रिठे, यालाच तर संसार म्हणतात आणि भांड्याला भांड लागत असत.
अरे कुठला आलाय संसार परपंच असला? अरे कुत्र्यासारखे हाल झाले माझे. अरे घरगडी बनवून ठेवलंय मला, घरगडी. ते म्हणतात ना, धोब्याचं कुत्रं ना हिकडचं ना तिकडचं, तशी गत झाली माझी. कुत्र्यापेक्षा बत्तर जिनं झालं राव माझं. नाही कल्याण नाही, ह्याच्यावर काहीतरी पर्याय शोधला पाहिजे गाड्या आपण.
पर्याय?
हा, आता मला तिच्यापासून सोडचिठ्ठी घ्यायची.
घटस्फोट?
हा, घटस्फोट, तलाक, फारकती, सोडचिठ्ठी, घटस्फोट पाहिजे मला.
अरे भाई, लय पेटला तू. तू सिरियस आहे का? हा, अरे रिठे, आपण आहे ना सगळ्यात मोठ्यातला मोठा वकील लावू ना. अरे तुझ्यासाठी काय जान बी हजर आहे, टेन्शन घेऊ नको तू. अरे मी आहे ना तुझ्यासोबत.
अरे तू आहे म्हणून तर टेन्शन येत आहे, नाही तर काहीतरी कुटाणा करून ठेवशील.
अरे कसला कुठं ना, तुझ्या भल्यासाठीच म्हणतो ना मोठ्यातला मोठा वकील लावू.
मोठ्यातला मोठा वकील, आणि मग त्याला पैसे पण मोठ्यातले मोठेच लागतील ना.
बरं ठीक आहे,
मी लढतो ना तुझी केस मग.
बर, तर तू केस लढणार का?
लढणार ना. Your honour, यो माझा असली रिठ्या.
शाबास. असलील नाही ते, असील असतं, असील.
असेल असतं का ते? सॉरी हा.
आता इथून सुरुवात, लवकरच तू जिंकशील माझी केस.
Your honour, हा माझा असील रिठ्या, याच्या बायकोने याच्या बायकोने जज साहेब तुम्हाला काय सांगू, भर रस्त्यात कुत्र्यावानी तुड तुड तुडवलेला आहे. काय किंमत याची? एका कुत्र्याची किंमत तरी बरी जज साहेब, कुत्र्यापेक्षा हलकट वागणूक त्याला तिच्या बायकोने दिली जज साहेब. तुम्हीच बघा आता काय गुन्हा आहे याचा, काय गुन्हा आहे माझ्या असीलचा. एक र- त्या गटारीमधली आळाईचं जगणं सुद्धा एकदम खूप चांगलं आहे your honour साहेब, आणि याचं जगणं थु.
अरे बापरे, एवढं बेकार आयुष्य काय माझं. कल्लू कल्लू थंड घे जरा, थंड घे. अरे किती वाबाड काढतो तू माझे.
अरे सगळं बोलावं लागतं डॉक्टरांकडं आणि वकिलांकडं, काही पण लपवलं नाही पाहिजे. बरं जाऊ दे, विरुद्ध पक्षाच्या वकिलांनी तुला जर प्रश्न विचारले तर तू काय उत्तर देशील? बरं समज की ते विरुद्ध पक्षाचा वकील पण मीच आहे.
Your honour नमस्कार, मी वकील घरफोडे अनिल रिठे. तर तुम्हाला सोडचिठ्ठी का पाहिजे?
का पाहिजे म्हणजे? अहो मी दररोज बायकोच्या लाता बुक्या खातोय, मार खातोय. अहो उठता बु उठता बुक्की बसता लात आहे मला. आणि का नको मला सोड सोडचिट्टी घ्यायला पाहिजे? हा सांगा ना, का नको घ्यायला मी पाहिजे सोडचिट्टी?
तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या एवढ्याशा कारणामुळे तुम्हाला सोडचिठ्ठी मिळाली पाहिजे का?
पुढचं कारण? हा अहो जर तुम्हाला जर कारण सांगितलं ना तर तुमच्या डोळ्यातून पाणी आणि डोळ्यातून. काय व घर पुढे वकील, तुमचं लग्न झालंय का?
नाही.
आणि मग तुम्हाला काय कळायचं दुखणं माझं? बज्जत साहेब, तुमचं लग्न झालंय का?
माझी सोडचिठ्ठीची केस चालू आहे सुप्रीम कोर्टात गेली पाच वर्षापासून.
हा काय दुखणं कळणार तुम्हाला सांगा ना. मग तुम्ही माझी केस लढता तुमच्या तर.